तुम्ही इथे पाहू शकता आपण जबरदस्त असा Mumbai Chowpatty style veg grill sandwich घरच्या घरी आपण तयार केलेला आहे. आणि तुम्ही क्लोजअपमध्ये पाहू शकता या सँडविचवरती किती छानपैकी ग्रिल मार्क तयार झालेले आहेत. आणि हे ग्रिल मार्क तुम्हाला सँडविचवरती आणण्यासाठी तुम्हाला काही ग्रिल मशीनची आवश्यकता वगैरे नाही लागणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे सँडविच आरामात घरच्या घरी तयार करू शकता. आणि विशेष म्हणजे हा सँडविचचा जो काही सिक्रेट मसाला आहे ना तो सुद्धा आपण आजच्या या रेसिपीमध्ये कव्हर करणार आहोत. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, झटपट तयार होणारी आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
Grill sandwich.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमका काय काय साहित्य आहे ते.
इथे मी सँडविचचा ब्रेड घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, टोमॅटोचे काप करून घेतलेले आहेत, उकडलेली दोन बटाटी, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, आलं, लसूण, लिंबाची फोड. इथे मी उकडलेले बीट घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे सुकी मिरची अर्धा तास भिजून घेतलेले आहे. बटर, मीठ, काळे मीठ, लवंग, सुंठ पावडर, हिंग, बडीशेप, जिरं, काळे मिरी, आमचूर पावडर आणि मी इथे लसूण चिवडा घेतलेला आहे. त्यानंतर हे चीज.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपण सँडविचचा मसाला तयार करून घेऊया. तर यातले काही मसाले आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. तर या पॅनमध्ये आपण काळे मिरी घालूया, जिरं, बडीशेप, लवंग. आता हे मसाले आहेत ना ते हलकेसे आपण परतून घेऊया. आणि गॅस आहे ना मसाले भाजताना आपल्याला स्लोच ठेवायचा आहे आणि सारखं आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाल्याच्या नंतर आपण गॅस बंद करूया आणि हे साहित्य आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. त्यानंतर यामध्ये आपण काळे मीठ आहे ना ते घालूया, सुंठ पावडर, हिंग, आमचूर पावडर. त्यानंतर आपण साधं मीठ घालूया. त्यानंतर ना हे बारीक वाटून घ्यायचं आपल्याला. हे बघा असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण पटकन लाल चटणी सुद्धा तयार करून घेऊया. तर या सुक्या मिरच्या आहेत ना भिजवलेल्या त्या घालूया. त्यानंतर यामध्ये लसूण घालूया आणि यामध्ये ना थोडासा लसूण आपल्याला जास्तीचा घालायचा आहे. जिरं, काळे मीठ आणि थोडंसं आपल्याला साधं मीठ सुद्धा घालायचं आहे. आणि हा लिंबू सुद्धा पिळून घेऊया. पाणी आहे ना तो आपल्याला एकदम थोडासाच घालायचा आहे आणि बारीक वाटून घ्यायचा आहे. आता लाल चटणी वाटून झाल्याच्या नंतर आपल्याला पटकन हिरवी चटणी सुद्धा वाटून घ्यायची आहे. आता याच भांड्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, त्यानंतर मिरची, कढीपत्त्याची पानं, आलं, लसूण.
आणि थोडंसं मीठ घालूया आणि सोबत आपल्याला लसूण चिवडा घालायचा आहे. आता मी इथे ना मुद्दाम लसूण चिवडा घेतलेला आहे, याने आपले ना दोन फायदे होतील. एकतर चटणी जाड सुद्धा होईल आणि टेस्टी सुद्धा होईल. आता तुम्हाला याच्या जागी फरसाण घालायचा असेल ते सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा ब्रेडचे तुकडे सुद्धा घालू शकता. त्यानंतर थोडासा पाणी घालूया. चला आता आपण सँडविच बनवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण काय करूया, या ब्रेडला ना आपण बटर लावून घेऊया. आता त्यानंतर यावरती आपण हिरवी चटणी सुद्धा लावून घेऊया. चला आता आपण यावरती ना बटाटा सुद्धा किसून घालूया. आता बटाटा किसून झाल्याच्या नंतर यावरती आपण कांदा घालूया. कांदा घालून झाल्याच्या नंतर यावरती आपण सँडविचचा मसाला घालूया. आता मसाला घालून झाल्याच्या नंतर आपल्याला दुसरी स्लाइस तयार करून घ्यायची आहे. तर आपल्याला तेच करायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला चटणी लावून घ्यायची आहे.
क्या बात है.
आता मधल्या स्लाइसवरती आपल्याला लाल चटणी लावून घ्यायची आहे.
थोडंसं तिखट बनवा म्हणजे मस्त खायला मजा आली पाहिजे.
आता त्यानंतर आपण बीट आहे ना तो किसून घालूया. चला आता याच्यावरती आपण शिमला मिरची आहेत ना ती घालूया.
चला आता यावरती आपण पुन्हा एकदा सँडविचचा मसाला घालूया. आता यावरती आपण चीज घालूया आणि मी इथे चेदार चीज घेतलेला आहे. आणि आता त्याच्यावरती आपल्याला टॅमॅटो सुद्धा ठेवायचे आहेत. आता आपल्याला पुन्हा तेच करायचं आहे, ब्रेडला बटर लावून घ्यायचं आहे आणि हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. आता यावरती ना आपण पुन्हा एकदा बटर लावून घेऊया. आता हे सँडविच आहेत ना ते आपल्याला ग्रिल करून घ्यायचे आहेत, पण ते कसे करायचे आहेत ना ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता तुम्ही पाहू शकता मी इथे पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनला ना ग्रिल मार्क आहे. आता तुमच्याकडे जर नसेल ना तर तुम्ही साधा पॅन घेतला ना तरी सुद्धा चालेल.
एकदम मस्त. पण जर घरच्या पॅनवरती जर आपण करायला घेतलं तर ते जे काही ग्रिल मार्क आपल्याला सँडविचवरती येणार आहेत ते येणार नाही ना, पण सँडविच मात्र एकदम परफेक्ट तयार होईल.
हो हो.
क्या बात आहे,
तर चला आता आपण गॅस पेटूया आणि गॅस ना आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण बटर लावलेली बाजू आहे ना ते आपल्याला तव्याची खालती ठेवायची आहे. आता यावरती आपण ताटली ठेवूया आणि त्याच्यावरती ना आपण खलबता ठेवूया, म्हणजे कसं वजन राहील.
वा. म्हणजे जे ग्रिल मशीनचं जे काही वजन त्या सँडविचवरती पडतं त्याचा हा जुगाड एकदम भारी आहे ना.
हो,
बरं मला सांग, ही अशी एक बाजू आपल्याला किती मिनटं भाजून घ्यायची आहे?
पाच मिनिटं.
बरं.
चला आता याची दुसरी बाजू आहे ना ती पलटून घेऊया आणि उलटायच्या अगोदर आपण बटर लावून घेऊया.
हो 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 हो, जबरदस्त. तुम्ही याच्यावरचे ग्रिल मार्क पाहू शकता, क्या बात आहे.
तर हे बघा मी दोन्ही सँडविच आहेत ना ते तयार करून घेतलेले आहेत.
पाहिली किती एकदम सोपी रेसिपी आहे ना. आता तुम्ही सुद्धा मस्त की आपल्या घरच्या घरी हे सँडविच नक्की तयार करून पहा आणि तयार केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशा मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. चला मित्रांनो, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेल काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.